तळमळ माझ्या जीवाची देवा तुलाच काढू दे, तळमळ माझ्या जीवाची देवा तुलाच काढू दे. मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे. जर तिनं मला धोका दिला ससा नको देऊ त्याची तिला, कारण मी अजून रडत बसतोय मी तिच्यासाठी रोज रातीला. आ, जर तिनं मला धोका दिला ससा नको देऊ त्याची तिला, कारण मी अजून रडत बसतोय मी तिच्यासाठी रोज रातीला. दोन्ही डोळ्यातून नाही हृदयातून नाही ओ, दोन्ही डोळ्यातून नाही हृदयातून नाही अश्रू काढू दे. मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे. नाही राग मला तिचा वागण्याचा, नाही मनात वाईट आहे तू, माझ्या तकदीरात सुख नव्हतं देवा तिला भरपूर सुख दे तू. हो आ, हो आ. नाही राग मला तिचा वागण्याचा, नाही मनात वाईट आहे तू, माझ्या तकदीरात सुख नव्हतं देवा तिला भरपूर सुख दे तू. हो तिच्यावर येणारे संकट देवा, तिच्यावर येणारे संकट देवा क्षणात टळू दे. मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे.